चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सर्वांनाच माझा नमस्कार. माझे नाव मुक्ताबाई पांडुरंग नावळे. मी ग्रामीण भागातली एक कवयित्री, लेखिका आहे. त्यामुळे मी आज शिवजयंती आहे याच्यावर एक शिव शिवजयंती आहे याच्यावर मी एक कविता म्हणणार आहे. शिवराय ते लढले देशासाठी, शिवराय ते लढले देशासाठी, मन मोहून जाते देशासाठी, मन मोहून जाते देशासाठी, डगमगले नाहीत लढण्यासाठी, डगमगले नाहीत लढण्यासाठी, धीर खचू दिला नाही त्याने, धीर खचू दिला नाही त्याने, रात लढले स्वातंत्र्यासाठी, शिवराय ते लढले देशासाठी, शिवराय ते लढले देशासाठी. ढाल तलवारीचा धडा त्याने, ढाल तलवारीचा धडा त्याने, शिकले देशासाठी, शिकले देशासाठी, लढत राहिले देशासाठी, झगडत राहिले देशासाठी, हृदय त्यांचे पिळवटुनी, हृदय त्यांचे पिळवटुनी, शिवराय ते लढले देशासाठी, शिवराय ते लढले देशासाठी. शूरवीर पराक्रमी बाणा त्यानी, शूरवीर पराक्रमी बाणा त्यानी, कधी सोडला नाही, कधी सोडला नाही, देशासाठी मरण पत्करती, देशासाठी मरण पत्करती, अनेकांचे जीव जाती, अनेकांचे जीव जाती, तरी ते नाही डगमगती, तरी ते नाही डगमगती, स्वराज्याची थाप मारुनी ते फिरती, स्वराज्याची थाप मारुनी ते फिरती. अगणित प्रणाम असो शिवरायासी, अगणित प्रणाम असो शिवरायासी. या जिंकून घेतलेल्या, या जिंकून घेतलेल्या स्वराज्याशी, स्वराज्याशी. बोला भारत माता की, बोला भारत माता की जय. जय भवानी, जय शिवाजी.